हे बघा, ही गव्हाची टाकी आहे. इथे दाणे स्टोअर होता. दाण्याची क्वालिटी बघा, साफसफाई बघा. आणि पाठीमागे जी आहे ती भुसाची टाकी आहे. या हार्वेस्टरमुळे आपली पैशाची पण बचत होते, कारण असं गहू सोंगून त्यानंतर काढणे त्यासाठी जास्त पैसे लागतात. एकरी जवळपास 7 ते 8 हजार रुपये लागते. असे 5,000मध्ये आपल्याला एकराचा गहू काढून मिळतो. गहू काढून मिळतोच, त्यानंतर भुसा पण भेटतो आपल्याला. हे बघा हे हार्वेस्टर. या हार्वेस्टरची एक विशेष गोष्ट आहे, हे हळू चालतं, त्यामुळे नुकसान अजिबातच करत नाही. या हार्वेस्टरला 135 हॉर्स पॉवरचं अशोक लेलँड कंपनीचं इंजन दिलं आहे, जेणेकरून भुसा बारीक व्हावा, कारण भुसा बारीक करण्यासाठी ताकद जास्त लागते, त्यामुळे एवढं मोठं इंजन दिलं आहे. 135 हॉर्स पॉवरचं 6 सिलेंडरचं इंजन आहे. या हार्वेस्टर हळू चालल्यामुळे नुकसान अजिबातच होत नाही. हळू चालल्यामुळे ओंबे उडते नाही आणि स्पीडनं चाललं हार्वेस्टर तर नुकसान जास्त होतं. बघा हार्वेस्टर, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला भुसाची पण क्वालिटी दाखवतो, कशा प्रकारे भुसा बनवते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहतील. काय होतं, मोठे जे दुसरे हार्वेस्टर आहे बिगर भुसावाले ते जास्त स्पीडनं चालतात, त्यामुळे नुकसान जास्त होतं. हे कमी स्पीडनं चालल्यामुळे नुकसान अजिबातच करत नाही. बघ किती स्लो चालते हार्वेस्टर. स्लो चालल्यामुळे खूपच फायदे होते. या हार्वेस्टरची क्षमता 10 क्विंटलची आहे. 10 क्विंटल दाणे स्टोअर करते हार्वेस्टर. पाठीमागे भुसाची टाकी दिली.
हळू चालल्यामुळे माती पण येत नाही गव्हामध्ये. काय होतं, हार्वेस्टर जोरात चाललं की जिथं वर मी दांड येते तिथं हार्वेस्टरचं पुढचं कटरबार टेकून जातो काही ठिकाणी स्पीडमध्ये चालल्यामुळे. त्यामुळे मग आपल्या दाण्यामध्ये पण माती येते. हे स्लो चालतं त्याच्यामुळे मातीचं खड्याचं प्रमाण अजिबातच नाही आहे. या हार्वेस्टरसाठी गहू वाळलेला पाहिजे. जेवढा गहू वाळलेला असेल तेवढा भुसा बारीक बनवते हार्वेस्टर. भुसा पण पाहिजे त्या ठिकाणी एका ठिकाणी टाकते तो आपण आपल्याला. दाणे पण डायरेक्ट ट्रॉलीमध्ये खाली होते किंवा पाहिजे त्या ठिकाणी खाली करता येते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे भुसा बनवतो, कशा प्रकारे खाली होतो भुसा. भुसाची टाकी डायरेक्ट पंप दिले. चला तर मग भुसा दाखवतो तुम्हाला. हे बघा, अशा प्रकारे भुसा बनवते हार्वेस्टर. आपल्या वावराच्या एखाद्या कोपऱ्याला भुसा खाली करता येतो पाहिजे त्या ठिकाणी. मेहनतीचं अजिबातच काम नाही आणि आपला फायदा पण आहे शेतकऱ्याचा, कारण आता मजूर भेटते नाही गहू सोंगायचा असेल तर, आणि पैसे पण जास्त लागतात. हे एकाच वेळेस दोन कामं करते, आपला टाईम.
ये इसका गेहूं का टैंक है, दाने निकाल रही है।
त्यामुळे कवडी पण येत नाही,
और वो पीछे भूसे वाला टैंक है, लाइट लगाई और दाने में बिल्कुल साफ निकाल रही है अभी अच्छे।
कारण बारीक मळल्या जातात. बघू शकता तुम्ही गहू.